पुण्यामध्ये आणखीन एक हादरवून टाकणारी घटना घडली आहे. एका नवऱ्याने आपल्या बायकोचा खून केला आहे, तेही त्याच्या 8 वर्षाच्या मुलासमोर. तर काय आहे पूर्ण बातमी जाणून घेऊया या व्हिडिओमधून. स्वागत आहे तुमचं Trending Ganya या यूट्यूब चॅनलमध्ये. राकेश राम निसार आणि बबीता निसार हे जोडपं मूळचं उत्तर प्रदेशचं, पण 1.5 वर्षापासून ते पुण्यामध्ये राहत होते. 5 मे रोजी राकेशच्या वडिलांचा राकेशच्या फोनवर फोन आला आणि त्यांनी पैशाची मागणी केली, पण तो फोन बबीता निसार यांनी उचलला होता आणि त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. राकेशला ही गोष्ट समजल्यावर राकेश आणि बबितामध्ये भांडण झालं. बबिताचं म्हणणं होतं, सारखं सारखं त्यांना पैसे देणं हे तिला आवडत नाही आणि या गोष्टीमुळे त्यांच्यामध्ये वाद सुरू झाला. या वादानंतर बबिताने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. गळफास घेताना ती अपयशी ठरली. काही वेळाने संध्याकाळी जेवताना त्यांचा पुन्हा वाद झाला आणि राकेश राम निसार यांनी आपल्या पत्नीचा गळा आवळून तिची हत्या करून टाकली, तेही तिच्या 8 वर्षाच्या मुलासमोर. कोणालाही काही सांगायचं नाही असं त्यांनी त्याच्या मुलाला सांगितलं आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याने मृतदेह एका कपड्यात गुंडाळला. बुंकर चौकाच्या दिशेने स्वामीनारायण मंदिरापासून निघाला असताना त्याला काही लोकांनी पाहिलं आणि लोकांना त्याच्यावर शंका आली. लोकांनी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केली. आंबेगाव पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडले असता तो हा मृतदेह माझ्या मित्राला द्यायचा आहे, काय करायचंय, त्याला त्याची गरज आहे अशी टोलवाटोलवीची उत्तर द्यायला सुरू झाला. नंतर त्याने सांगितले, ही माझी पत्नी आहे आणि हिने आत्महत्या केली आहे. पण पोलिसांना त्याच्यावर डाऊट येऊ लागला. त्यांनी त्याच्या घरचा पत्ता विचारून घरी गेले असता घरी झोपलेला मिळाला तो 8 वर्षाचा मुलगा. त्या 8 वर्षाच्या मुलाने पोलिसांना सगळी घडलेली घटना सांगितली. कसं त्याच्या वडिलांनी त्याच्या डोळ्यासमोर त्याच्या आईचा गळा दाबून खून केला हे त्या मुलाने पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. पण त्या 8 वर्षाच्या मुलाचे काय आणि वैवाहिक जीवनामध्ये होणाऱ्या ताणतणावामुळे होणारे खून काही थांबत नाहीत, यावर तुमचं मत काय? प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.